म्हणतात की जे मतदान करणार त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, पण मला नाही वाटत तसं. जो प्रश्न विचारला जाईल त्यालाच तुम्ही गप्प करता.
हम लोग इधर बाथरूम को आते हैं तभी जस्ट हम लोग जैसे चिंपाट लेके आए ना, अगर कोई लड़का देख लेता है, मतलब छपरी लोग अगर देख लेते तो वो हमारे पीछे पीछे आते और झाड़ पे छुप जाते और सीटी मारते, फ़ोटो वगैरह निकालते.
जाणार कुठे ते बाथरूमसाठी? इथे जाऊया का? हे आम्ही उघड्यावरती बसतो. हे बघा, ही आमची परिसर आहे, हे आमचं शौचालय आहे.
आणि महिला ज्या पद्धतीने रडत रडत सांगतायत, आपण राजकारणी म्हणून खरं म्हणजे माझ्या सकट मला लाज वाटली पाहिजे असं मला वाटतं.
प्रशासनाला त्याची जाग आली पाहिजे आणि उद्याच्या उद्या येथे कामाला सुरुवात झाली पाहिजे. जर नाही दिलं तर मी एक मोठं आंदोलन या ठिकाणी मी केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नागरी सुविधांचे विविध विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत ते सादर करत असतो. वरळीतील असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्यापर्यंत आलेलो आहोत. Achanak nagar टेकडी म्हणजे सिद्धार्थनगर आणि प्रेमनगर यामधील एक टेकडीवरचा भाग आणि इकडची लोकवस्ती, प्रशासनाचा किंवा नागरी सुविधांचा ओढवलेला बोजवारा, हे सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमातून, या बातमीच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत दाखवणार आहोत. माणसांना माणसाप्रमाणे वागवलं जात नाही आहे, जनावरांपेक्षा पण बदतर वागणूक या ठिकाणी माणसांना मिळते. ही मुंबईतील वरळीसारख्या विभागातील एक लाजीरवाणी गोष्ट आहे. काय नेमक्या समस्या आहेत या लोकांपासूनच आपण जाणून घेतोय. काय सांगतात ही इकडची लोकं. अतिशय वाईट अवस्था आहे. आपण आता सध्या कचऱ्याच्या ढिगातच उभे आहोत. आपण पाहू शकता ह्या टेकडीवरून हा संपूर्ण झोपडपट्टीचा परिसर दिसतोय. तिकडे बंद पडलेली एक SRAची इमारत देखील आहे, परंतु आजूबाजूला उंच टोलेजंग इमारती उभ्या राहताना दिसत आहेत, परंतु वरळीमध्ये या स्लम्सचं डेव्हलपमेंट काही होत नाही आहे. प्रशासनाचं कुठेतरी आलेलं प्रशासनाला हे अपयश आहे. महानगरपालिकेचं या ठिकाणी दुर्लक्ष आहे. लोकांकडून आपण जाणून घेतोय नेमके काय विषय आहेत. बोला ताई, नाव सांगा.
माझं नाव लक्ष्मी तलवार आहे.
बोला लक्ष्मीताई, काय सांगताय विषय?
काय सांगायचं भाऊ, आम्ही बघा या अवस्थेमध्ये राहतो आहे. आम्हाला बाथरूम नाही, उघड्यावर बसतो, हेच आहे आम्हाला. अजून काय बोलू मी? आम्हाला येण्या जाण्यासाठी रस्ता नाही आहे. आमचे घरं तुम्ही येऊन बघा. कधी जर समजा एखाद वेळेला जर आग लागली किंवा काही प्रकरण जर झालं ना, तर आम्हाला धावून जाण्यासाठी कुठेच मार्ग नाही. आमचं जीव वाचवायचं कसं, हे प्रश्न आहे. आणि सांगू कुणाला, सांगायचं कुणाला?
आता जर कुणाला सांगायला गेलो तर ते म्हणतात की आम्ही तुमचे रूम वाचवले, तुमचे घरं वाचवली. मग असं बोलल्यानंतर आम्ही कुणालाच काही बोलू शकत नाही. हेच आहे, बाथरूम करणार कुठे, आमच्या मुलीबाळी जाणार कुठे? बघ आता या अशा आमच्या मुली आहेत, जान जवान मुलींना आम्ही पाठवायचं कसं? आता इथं पाठवायचं म्हटलं तर इथे बघा आजूबाजूला मुलं बसलेले असतात, चरस गांजा वगैरे पीत. आमच्या मुलींना पाठवायचं म्हणजे आम्हाला असं वाटतं की आता एक तर तुम्हाला माहीतच आहे की काळ कसं चाललेलं आहे, कसं पाठवायचं त्यांच्याबरोबर? आम्हाला त्यांचं बॉडीगार्ड बनून यावं लागतं. कधी त्यांच्या भावांना पाठवायला लागतं तर कधी आम्हाला आमचं स्वतःचं काम सोडून त्याच्या मागे यायला लागतं. म्हणजे आम्ही एकट्या असं मुलींना सोडू शकत नाही. हेच म्हणणं आहे की आम्हाला बाथरूम द्या, आम्हाला शौचालय करून द्या, आमची जे मागणी आहे ते त्यांच्याकडे लक्ष द्या. आणि जे कोणी लक्ष द्यायला जात आहे त्यांनाही थांबवण्याचा प्रयत्न होते. मग करणार काय, आम्ही जायचं कुठे? मग तुम्हीच सांगा आमचं काय आहे, आमचं भविष्य काय आहे? आम्ही वोट तुम्हाला देतो, मतं देतो, मग त्या मताचा उपयोग काय? हेच प्रश्न आहे साहेब. म्हणतात की जे मतदान करणार त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे, पण मला नाही वाटत तसं. जो प्रश्न विचारला जाईल त्यालाच तुम्ही गप्प करता. मग आम्ही प्रश्न विचारायचं कुणाला आणि कुणाकडे मागणी करायचं? म्हणून आम्ही तर आता ठरवले की काय करायचं, कसं करायचं, तारा नाहीतर मारा ह्याच विषयावरती राहणार आता. जो माणूस आमच्यासाठी उभा राहण्याचा प्रयत्न करतो त्यांनाही थांबवलं जातं आहे. मग नाही तर तुम्ही तरी पुढे व्हा. 25, आता 24-25 वर्षापासून आम्ही याच्यामध्ये आम्ही लोळतोय, कुणाचंही लक्ष गेलं नाही आमच्याकडे. तुम्ही कसं जगता हेच कोणच बघत नाही. तुमचं भविष्य काय? अहो चला आमचं तर झालं, आम्ही आज आहे उद्या नाही आहे, पण आमच्या मुलांचं काय, त्यांचं भविष्य काय, त्यांना कोण विचारणार? त्यांचं भविष्यासाठी आज लढण्यासारखं आलं आहे आणि आता लढल्याशिवाय पर्याय नाही आहे. म्हणून आम्ही सगळं आमच्या जेवढे आम्ही बायका आहोत, महिला आहोत, आता त्यांनी आम्ही ठरवले, काय म्हणतात ना, जिंकू किंवा मरू या हिसाबात राहिलो आहे आता.
किती वर्ष राहता आपण या ठिकाणी?
आता आमचं बघा साहेब, जसं माझं लग्न झालं, आता 23-24 वर्ष झाली माझं लग्न होऊन, तेव्हापासून आम्ही इथंच राहतोय, याच कंडिशनमध्ये आहोत आम्ही. आता खाली कुणाचं काय काम चाललं, काय चाललं, सगळं रॅबिट म्हणा काय म्हणा, सगळं कचरा आणून आणून इथं वरती टाकतात. आणि आम्ही जर रोकायला गेलो त्यांना की बाबा इथं टाकू नका, कुठे टाकायचं, तुमच्या घरी, तुमच्या घरात येऊन टाकणार, ही असली भाषा आम्हाला ऐकावी लागते. मग आम्ही काय करायचं साहेब, तुम्ही सांगा, कुणाला सांगायचं? आता पायपा बघा, पाण्याचं पाईप एवढे एवढे पुरे, आम्ही जाऊ शकत नाही तिथून. आणि बोलायला गेलं तर अहो म्हणतात तुम्हाला पाणी मिळतं आहे, दुसऱ्यांनाही मिळायला पाहिजे. बरोबर आहे, मिळायला पाहिजे, पाहिजे, प्रत्येकाला मूलभूत अधिकार पाहिजे, पण त्याचा काहीतरी पर्याय करा ना, दुसऱ्यांना त्रास होऊ नये असं करा.
आम्हाला आम्ही म्हणत नाही की आम्हाला फक्त आम्हाला एकट्याला द्या आणि बाकीच्यांना देऊ नका, द्या त्यांनाही द्या, पण तुम्ही त्यांना बोलू शकता ना की तो बाबा तिथे राहणाऱ्या माणसांना त्रास होता कामा नये. तसं कुणीच बोलत नाही. मग काय बोलणार आम्ही?
एका घरामध्ये, एका झोपडीमध्ये तुम्ही किती लोक वस्ती आहे?
बघा, मी माझ्या घरा, मी माझा परिवार सांगते. मी माझ्या परिवारामध्ये आम्ही 4 माणसं आहोत. आम्ही दोघं नवरा बायको आणि आमची 2 मुलं.
म्हणजे तुमच्या ह्या Achanak nagar, हा Achanak nagar सिद्धार्थनगरमध्ये तर तुमची ही किती लोकांची लोकवस्ती आणि किती लोकांना हा त्रास सहन करावा लागतो?
सिद्धार्थनगर. कमीत कमी नाही नाही म्हटलं तरी पण बघा 80-90 घरं तर आहेत. आणि आता माझ्याच घरामध्ये आम्ही चौघे राहतो. असं नाही आहे की फक्त 4-4च राहतील, कुणाच्या घरात 5 आहेत, 6 आहेत, खालीवर भाडुत्री ठेवलेत. काय परिवार खूप मोठा आहे, मग ते राहतात. प्रत्येकाच्या घरात आपण जाऊन प्रत्येकाच्या घरामध्ये माणसं आपण मोजू शकत नाही ना. एक मिनिमम धरून चला की एक 4 किंवा 5, जास्तीत जास्त 6-7 लोकं असतील. आता विचार करा, आता एवढ्या घरांमध्ये जर एवढी एवढी माणसं असतील तर एकदम एक ओव्हरऑल किती होईल? मग ते जाणार कुठे? जाणार कुठे ते? बाथरूमसाठी इथे जाऊया का? हे आम्ही उघड्यावरती बसतो. हे बघा, ही आमची परिसर आहे, हे आमचं शौचालय आहे, आम्ही इथं बसतो. आणि पुरुष मंडळी तर काय काय जण जे नालायक माणसं असतात ते आमच्या समोरून जातात, समोरून जातात, बघत नाही की तिथे बाई बसली आहे, बाई बसली आहे तिथे, पण आपण जाऊ कसं हे विचार नाही करत.
इधर ही बैठेंगे,
पण आम्हाला लाज वाटते, आम्ही उठून बसतो. म्हणजे आम्ही इज्जत आमची ना वाऱ्यावरच सोडून दिल्यासारखं झालं. आम्ही तर सोडली सोडली, आमच्या मुलींना सुद्धा सोडायला लावतोय. एक तर गर्दे बिर्दे काय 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 नको ते पिऊन इथं बसलेले असतात. आमचे बघा, ती आमची पटांगण आहे, तिथं जर आम्ही आमच्या मुलींना उभं केलं, इथून शिट्या वाजवलं जातात तिथे. पोलीस स्टेशनमध्ये जर कंप्लेंट द्यायला गेलं तर म्हणतात तुम्ही पकडून आणा त्यांना. आमच्या हातात भेटतील ते? आम्ही पकडू शकतो त्यांना? तुम्ही सांगा, आम्ही पकडू शकतो का? मग काय करायचं आम्ही? आमच्या मुलींना काय आमच्या घरामध्येच ठेवायचं, बाहेर आणायचं नाही? त्यांना काय एन्जॉय वगैरे काहीच नाही. जर तिथं डान्स वगैरे जर करत राहिले तर इथून शिट्या वाजवल्या जातात, पैसे दाखवतात, नको तसले तसले चाळे करतात साहेब. आम्ही कुणाला सांगू हे सगळं? आम्ही बोलायला गेलं तर भांडणाला कारण आहे. एकाला बोललं तर 10 जण येतात. त्याच्यामुळे आम्ही कुणाला काय म्हणतात ना, गप मूग गिळून बसलेलो आहे साहेब आता. पण आता काय ना, आमच्या दादासाठी त्यांनी आम्हाला सपोर्ट दिला म्हणून आम्ही सगळं उभं राहिलो आहे. मग आता काय करणार? ज्या वेळेला आम्हाला गरज आहे तुम्ही नाही येत. आम्हाला कुणाचा तरी हात पाहिजे साहेब, की टेन्शन नका घेऊ, मी आहे.
नक्कीच माणुसकीला काळीमा फासावी अशी ह्या घटना ही वरळीमध्ये घडते. अजूनही इथे काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय.
हमारे लड़की लोग जब बाथरूम के लिए आते हैं, सब लड़के लोग उधर ही खड़े होकर छिपके देखते रहते हैं। हमारी लड़की लोग सेफ नहीं है, तो अब हम लोग को बाथरूम चाहिए। हम लोग को ये नहीं है कि हम लोग को बाथरूम नहीं चाहिए, हम लोग को बहुत तकलीफ है। हम लोग को गली में भी पाइप है, हम लोग को आने जाने का तकलीफ हो रहा है, बच्चे लोग गिर रहे हैं, सब लोग को, हम लोग को बहुत ज़्यादा तकलीफ है बस।
हाँ, हम लोग का बाथरूम का लिए बहुत तकलीफ होता है। हम लोग आते हैं, वो साइड पे भी लड़का लोग बैठता है, ये साइड पे भी लड़का लोग बैठता है और उधर से भी उकी मार के देखता है। बहुत तकलीफ होता है साहब।
आम्ही इकडे बाथरूमला येतो तेव्हा, हिंदीत बोलते मी, हम लोग इधर बाथरूम को आते हैं तभी जस्ट हम लोग जैसे चिंपाट लेके आए ना, अगर कोई लड़का देख लेता है, मतलब छपरी लोग अगर देख लेते तो वो हमारे पीछे पीछे आते और झाड़ पे छुप जाते और सीटी मारते, फ़ोटो वगैरह निकालते। तो नरवणकर साहेब ने हम लोग को प्रॉमिस किया है कि हमको बाथरूम देंगे, इसलिए हम आपसे विनती करते कि बाथरूम दीजिए।
आपने कभी पुलिस स्टेशन में कंप्लेंट किया ये सब घटना हो रही है?
कितने बार कंप्लीट किया।
ये
क्या बोलती है पुलिस?
मतलब यही बोलते कि आप जानते हो वो किधर रहते हैं, आपको पता है। अभी ऐसे जैसे कैसे पकड़ेंगे, बोलते पकड़ कर लेके आओ, कहाँ से लेकर आएंगे।
ये Worli पोलीस स्टेशन के अंदर आता है ना? वरळी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिल्यानंतर देखील या ठिकाणी दखल घेतली जात नाही आहे. महिलांचा एक प्रकारचा विनयभंग होतोय असं म्हणायला काही हरकत नाही. फार गंभीर बाब आहे. या ठिकाणी ही गर्दुल्ले किंवा इतर या अशा प्रवृत्तीने वागणारे हे तरुण किंवा हे व्यक्ती असतील यांच्यावरती पोलिसी कारवाई देखील झाली पाहिजे. अजून काही महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय.
हमको सिर्फ बाथरूम का दिक्कत है और आने जाने का हमारे गली का भी दिक्कत है। बाथरूम का तो बहुत ज़्यादा दिक्कत है क्योंकि हमारी लड़कियाँ जवान हैं, अभी उनको लेके आना रहता तो उनको साथ में हम आते हैं, ऐसा अकेले नहीं भेजते हैं। और हमको बाथरूम का बहुत ज़्यादा ही ज़रूरत है।
या विभागाचं शिवसेना शिंदे गटाचं नेतृत्व करणारे दत्ता नरवणकर आपल्यासोबत आहेत आणि ही सर्व मंडळी नरवणकरांसाठी इथे उभी जमलेली आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय ह्या विषयाचा कशा पद्धतीने मार्ग काढला जाणार आहे, याला किती वेळ लागणार आहे, याची पूर्वतयारी कशी केली जाणार आहे आणि हा प्रश्न कसा सोडवला जाणार आहे. नरवणकर साहेब बोला, काय म्हणताय?
साहेब, या ठिकाणी मी पाहिल्याच्यानंतर ही वरळी अशी आहे की A+ देणारी वरळी होती, पण दुर्दैवाने याची अशी परिस्थिती झालेली आहे की A+ तर जाऊ दे, पण आज या वरळी ठिकाणी या सिद्धार्थनगर ही ज्या टेकडीवरती मी आलो आणि पाहिलं, जेव्हा या 200-250 जी कुटुंब राहत आहेत इथे वरती टेकडीवरती, त्या महिलांचे जेव्हा मी आसू पाहिले, त्या जानजवान मुली ज्या प्रत्यक्ष रडत होत्या, आता पण तुम्ही जेव्हा बाईट घेतली तेव्हा त्यांच्या डोळ्यातून आसू येत होते. साहेब, आपल्या या देशाचे पंतप्रधान यांनी सांगितलेलं आहे, जहाँ पे घर घर में शौचालय होना चाहिए. मग ही अशी परिस्थिती असताना या प्रशासन काय झोपलं होतं का? आणि या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, अनेक वर्षापासून या इथे लोकप्रतिनिधी आहेत, खासदार आहेत, आमदार आहेत, नगरसेवक आहेत. हे सर्व असताना ह्या ठिकाणी मला असं वाटतंय की यांना फक्त मताचं राजकारण केलं जातं आहे. यांच्यावरती त्यांचं कुठलंही म्हणजे बारीक लक्ष, बाबा महिला टॉयलेटला कुठे जातील, पुरुष टॉयलेटला कुठे जातील, जवान कुठे टॉयलेटला जातील, आणि ही सर्व अशी परिस्थिती आपण लक्षात घेताना या ठिकाणी मला असंही कळलं की काही वर्षापूर्वी म्हणजे जवळजवळ 5-6 वर्षापूर्वी या ठिकाणी एक जवळजवळ 5 का 6 टॉयलेट होते. त्या इथल्या गर्दुल्ले वगैरे जे कोण आहेत, इथले काही झोपडपट्टी दादा आहेत, त्यांनी ते तोडलं आणि ते तिथे ती जागा अशीच केली, तिथे कचरा टाकलेला जातो आहे. तर माझं असं म्हणणं आहे, मी आज प्रशासनालाही पत्र लिहिलं, त्यांची मिटिंग घेतली आणि त्यांना सांगितलं, जर आपण या आपल्या सिद्धार्थनगरच्या महिलांसाठी आपण जर ही टॉयलेटची व्यवस्था केली नाही तर मी माझ्या स्वतःच्या सहखर्चानी मी ती बांधून देईन. आणि मी खास करून मी माझं पत्रही आहे की जेणेकरून प्रशासनाला त्याची जाग आली पाहिजे आणि उद्याच्या उद्या इथे कामाला सुरुवात झाली पाहिजे. जर नाही दिलं तर मी एक मोठं आंदोलन या ठिकाणी मी केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
आपल्यासोबत प्रशांत गवस आहेत. प्रशांतजी बोला, काय विषय आहे? हा विषय तर नव्याने आपल्यासमोर वरईकरांसाठी बाहेर येतोय. अतिशय दुरावस्था झालेली आहे वरळीसारख्या ह्या ठिकाणी. बोला.
साहेब, पहिली गोष्ट तर दुर्दैव म्हणायचं आहे, कारण हे फक्त हे सिद्धार्थनगरचा विषय नाही आहे. प्रेमनगर असेल, सिद्धार्थनगर असेल, मायानगर असेल किंवा इतर जे पूर्ण झोपडपट्टी आपल्याला दिसते त्या ठिकाणी जे कॉन्ट्रॅक्टरसुद्धा नेमले जातात ते वरच्यावरची माती काढत नाही, काय नाही. ज्या वेळेला कॉन्क्रीट होते किंवा ज्या वेळेला तो कोबा करतात, तो कोबा काढून घेऊन पुन्हा त्या कोबा केला पाहिजे, तर तसं न करता त्याच्यावरतीच कोबा करतात. त्यामुळे काय झालं, सगळी घरं ही ते खाली गेली, म्हणजे गल्लीच्या खाली गेली आणि त्यामुळे पाणी पूर्ण जे ड्रेनेजचं जे पाणी आहे प्रत्येकाच्या आजूबाजूच्या जे गल्लीच्या बाजूला जेवढे लोकं राहतात, पूर्ण रहिवासी तुम्ही चेक करा, त्यांच्या घरामध्ये पाणी जातं. काही घरं कोसळी गेली, काही घराच्या लोकांनी काय केलं, आतूनच एक नाळी काढली, म्हणजे त्याच घरात राहतात आणि घाणीचं जे पाणी सगळं घाण सांडपाणी ते त्या घरातून जातं. अशी परिस्थिती, बिकट परिस्थिती या ठिकाणी आहे. 5-5 वेळा नगरसेवक होते, आमदार आहे, खासदार आहे, सगळे असूनसुद्धा ही दुर्दैव आहे. या ठिकाणी आम्ही इलेक्शनच्या अगोदरसुद्धा येऊन गेलो होतो. आम्ही इलेक्शन हारलो किंवा जिंकलो हा विषय नाही, आम्ही दिलेली कमिटमेंट, त्यांना सांगितलं, आश्वासन दिलं होतं, आम्ही जिंकलो तरी हारलो तरी आम्ही तुम्हाला ते शौचालय बांधून दत्ता नरुणकर साहेबांनी जिम्मेदारी घेतली आणि त्यांनी सांगितलं आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला नाही जरी प्रशासनाने दिलं तर स्वतःच्या स्वखर्चाने आम्ही बांधून देऊ. त्यामुळे आम्ही पुन्हा थांबलो नाही, लगेच आम्ही ते कारवाईला गेलो. महानगरपालिकेमध्ये दत्तासाहेबांनी मिटिंग घेतली, वॉर्ड ऑफिसरबरोबर बसलो, त्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलवलं, त्यांना सगळी गोष्ट सगळं सांगितले, पत्रव्यवहार केलेला आहे.
हे सगळं करूनसुद्धा आज गेले 3 दिवस होऊन गेले उलटले तरी त्याच्यावरती काय कारवाई होत नाही. परिस्थिती बिकट. तुम्ही बघितलात की मलासुद्धा डोळ्यात आसू आलं की ज्या पद्धतीने मुली लहान लहान आणि महिला ज्या पद्धतीने रडत रडत सांगतायत, आपण राजकारणी म्हणून खरं म्हणजे माझ्या सकट मला लाज वाटली पाहिजे असं मला वाटतं. कारण राजकारणी म्हणून घेण्याचा आम्हाला अधिकार नाही. कारण ज्या वेळेला तुम्ही लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी येत आहे किंवा एखाद्या पक्षाचा कार्यकर्ता म्हणून असताय, त्यावेळेला अशा जी दुर्व्यवस्था तुम्ही बघताय आणि तुम्ही त्यांच्यावरचे टाळूवरचे लोणी खाताय आणि तुम्ही निवडून येऊन करोडो रुपयाची मालमत्ता बनवताय आणि गरिबांना आणि गरीब बनवताय, ही खूप बिकट परिस्थिती आहे साहेब. म्हणून मी माझी एक विनंती आहे, आपण जर या ठिकाणी जर प्रशासकाने घेतली नाही, जे दाद घेतली नाही, पूर्ण शिवसेना म्हणून आपण या ठिकाणी उतरणार. फक्त सिद्धार्थनगरमध्ये नाही, प्रेमनगर ज्या ज्या जेवढे जेवढे जे काय प्रॉब्लेम्स आहेत त्या पूर्ण झोपडपट्टीमध्ये, आता 197मध्ये पण झोपडपट्टी आहे, पूर्ण व्यापलेलं आहे. पण त्या ठिकाणी तुम्ही जाऊन बघा, शौचालय असं वाटतं की प्रायव्हेट शौचालय कशा पद्धतीने टाकी, टाईल्स, मार्बल, पंखे, लाईट सगळी सुविधा दत्ता नांदगावकर साहेबांनी दिली आहे. मग ते करू शकता, मग तुम्ही का नाही करू शकत आहे? मग ही तर म्हणजे तुम्हाला करायचंच नाही, करायची इच्छाशक्ती नाही. मग ह्या लोकांनी मग काय काय पैशाचं आम्हीच द्यायचं आणि मतदान दिवशी जायचं, एक दिवस अगोदर जायचं, दरवाजा ठोकायचं, आम्हीच जायचे, मतदान घ्यायचं, पुन्हा आमदार बनायचं, पुन्हा नगरसेवक बनायचं, पुन्हा 5 वर्ष आपण दुर्लक्ष करायचं. आता मी यांना रहिवाशांना सुद्धा विनंती करणार आहे, अशा भामट्याच्या लोकांच्या नादाला लागू नका. जर असे जर लोकं जर तुमचं जर तुम्हाला एवढे वर्ष वंचित ठेवलं साधं शौचालयापासून, अशा लोकांना जोडं दाखवल्याशिवाय गप्प बसायचं नाही, असं मला ह्या सर्व रहिवाशांना सांगायचं आहे. कारण आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि आम्ही जोपर्यंत हे बांधणार नाही, जोपर्यंत शौचालय यांना बांधून देणार नाही, येण्या जाण्याचा रस्ता मोकळा बरोबर करून देणार नाही आणि ज्या पद्धतीने गल्लीतले पाईपलाईन व्यवस्थित करत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही. मला एवढंच सांगायचं आहे.
आता जसं या महिलांनी सांगितलं, कुणाची तरी आई आहे, कुणाची तरी बहीण आहे, कुणाची तरी मुलगी आहे, कुणाची तरी वहिनी आहे आणि अशा परिस्थितीमध्ये खरोखरच जे म्हणजेच एक राजकारणी म्हणून अनेक वर्ष शिवसेनेचं काम करत असताना मला तर वाटत नाही की असं माझ्या हातून माझ्या प्रभागामध्ये असं कुठली गोष्ट घडली. माझ्या ठिकाणी पण कोस्टल रोड चालू झाला त्यावेळेला मी लगेच काही करून प्रशासनाला सांगून, कमिशनरला सांगून लगेचच्या लगेच टॉयलेट बनवून घेतले. पण आज जवळजवळ हे 5-6 हजार या लोकवस्ती आहे आणि त्या लोकवस्तीमध्ये ज्या टेकडी जी आहे त्या टेकडीवरती अशी जी भयानक परिस्थिती आहे, आज त्या महिला इथे सांगतात आहेत की असे काही टवाळखोर आहेत की जे करून या लोकांनी पाळलेले गुंडे आहेत की बघा जाऊन काय मागतायत, काय सांगतायत. आज इथे मीडिया आले, इथे मीडियाच्या माध्यमातून महिला बोलतायत, उद्या त्यांना दमी देत आहे. मी स्थानिक पोलीस स्टेशनला पण आव्हान करतो की या सर्व गोष्टीवरती आपणही लक्ष असू दे, कारण या महिला आहेत ज्या एकदा कुठल्या स्त्रीनी कुठलं रूप घेतलं, धारण केलं तर मला वाटतंय ते रूप जिथपर्यंत त्यांचं काम पूर्ण करणार नाही तिथपर्यंत ती रूप ते धारण केल्याशिवाय ते गप्प बसणार नाही आहेत. माझं तर हे प्रशासनाला पत्र पण आहे की जेणेकरून घरोघरी मी लिहिलेलं आहे, सदर विषयाचे गंभीर लक्षात घेता पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व शौचालयाची अशी घोषणा असून देखील रहिवासी अजूनही वंचित आहेत, म्हणून मी हे पत्र पण दिलेलं आहे. कारण घर घर शौचालय ही पंतप्रधानांची घोषणा आहे, म्हणून आज या पूर्ण आपल्या मार्फत, आपल्या जी साऊथ चॅनलच्या मार्फत मी आपल्याला विनंती करतो की हे आपण मुंबईभर पोचवा, महाराष्ट्राभर पोचवा आणि देशामध्ये पण. आजच आपले मुख्यमंत्री फडणवीस साहेब शपथ घेत आहेत, मी त्यांनाही तेच पत्र लिहितो आहे की हे जर लवकरात लवकर एक महिन्याच्या आतमध्ये झालं नाही तर आम्ही ह्या इथल्या राजकारणाला ह्या इथे फिरून देणार नाही. ज्यांचे खासदार आहेत, ज्यांचे आमदार आहेत, त्यांच्याबरोबर 3-3 आमदार आहेत, त्यांचाच नगरसेवक आहे. आणि अशी परिस्थिती असताना जर तुम्ही या महिलांना शौचालयावर वंचित ठेवलं तर आम्ही काही गप्प बसणार नाही.
हे दत्ता नरवणकर होते. प्रशासनाला आणि स्थानिक राजकीय इतर व्यक्तींना त्यांनी एक प्रकारचं आवाहन दिलेलं आहे, इथे त्यांना फिरून दिलं जाणार नाही असं देखील म्हणतायत. महिलांचा संताप आपण पाहिला. वरळीसारख्या या सुंदर परिसरामध्ये, या झोपडपट्टीमध्ये लोकांची कशी गैरसोय केली जाते, गैरसोय होते किंवा त्यांना कशा पद्धतीचे त्रास सहन करावे लागतात हे सर्व आपण पाहिलंच आहे. आपण Achanak nagar म्हणजे शास्त्री गार्डनजवळ वरळी नाकाच्या जवळ ही टेकडी, या ठिकाणी हे स्थानिक रहिवासी आहेत, यांच्याकडून देखील आपण जाणून घेतोय. काय सांगताय, ही परिस्थिती महिलांनी सांगितलेली आहे, इकडे कशा पद्धतीने दुरावस्था झालेली आहे, तुम्ही काय सांगताय?
नमस्कार. या विभागामध्ये अनेक वर्ष हा प्रॉब्लेम आहे, टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे, प्लस ही वसाहत अनेक वर्ष इथेही आहे. आम्ही वारंवार स्थानिक पदाधिकाऱ्यांना भेटलो वारंवार की जेणेकरून इथली सुविधा सुधाराव्या. इथे गटर प्रॉब्लेम आहे, टॉयलेटचा प्रॉब्लेम आहे, अनेक अशा सुविधा आहेत त्या चांगल्या मिळाव्या यांच्यासाठी वारंवार आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, अनेक वेळा भेटलेलो आहे, पण कोणीही तात्पुरती सुविधा केली जाते, पुन्हा त्याकडे दुर्लक्ष होतं. तर ह्याचा काहीतरी सोल्युशन, परमनंट सोल्युशन निघावा, जेणेकरून आम्हाला टॉयलेट चांगलं मिळावं, सुविधा चांगल्या मिळाव्या, हीच आमच्या सर्व रहिवाशांची अपेक्षा आहे.
कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.